कशी आहे तब्येत? पाय बरा आहे का आता? देवयानी ताई म्हणतात राजू दादा नमस्कार. राजू दादा पण म्हणतात देवयानी ताई नमस्कार. राजू दादा म्हणतात सिद्धू ताई, सिद्धू दादा नमस्कार म्हणतायत. सिद्धेश दादा, तुम्हाला 7 लाईक झालेले आहेत. राजू दादा म्हणतात छान आहे. ओके, छान राहा. राजू दादा नाश्ता झाला का विचारतायत सिद्धेश दादा. आता फिरतोय. हो हो, फिरा फिरा. पायाची काळजी घ्या, उन्हाची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, फिरा. हो, माझा नाश्ता झाला राजू दादा म्हणतायत सिद्धेश दादा. हो, फिरा दादा, बाहेर ऊन आहे जास्त, काळजी घ्या. राजू दादा म्हणतात. सिद्धेश दादा, सिद्धेश दादा. देवयानी ताई आहेत का? कमेंट करा. आणि प्लीज सगळ्यांनी बाय करायचं आहे जाताना. अचानक गेलं तर मला पण लक्षात येत नाही कोण आहे का लाईव्हवर म्हणून. जर कोणाला जायचं असेल तेव्हा बाय करून जा. अनिल दादा, तुम्ही पण काळजी घ्या, ऊन आहे बाहेर. बरोबर आहे. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद मयुरीताई. झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. आपले सिद्धेश दादा आहेत, देवयानी ताई पण आहेत. एकमेकांना नमस्कार करा, एकमेकांची विचारपूस करा. देवयानी ताई म्हणतात मी आहे. हो हो देवयानी ताई. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार म्हणतात सर्वांना. मयुरीताई नमस्कार बोलतात सिद्धेश दादा. देवयानी ताई, सिद्धेश दादा, राजीव दादा, सर्वांना नमस्कार. देवयानी ताई पण म्हणतायत मयुरीताई नमस्कार. मनोहर दादा, शीतलताई नमस्कार म्हणतायत मयुरीताई. मयुरीताई, चहा नाश्ता झाला का विचारतायत सिद्धेश दादा. शीतलताई नमस्कार म्हणतायत. सिद्धेश दादा नमस्कार बोलतायत शीतलताई. शीतलताई आहेत का? कमेंट करा. भाग्यश्रीताई, शीतलताई, अश्विनीताई.
नाश्ता झाला, संभवला पित्त उठला आहे. हो का मयुरीताई? काळजी घ्या संभव बाळाची, परीची, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. ओके बाय सर्वांना, काम चालू आहे. ओके मनोहर दादा बाय. परत या लाईव्हवर रात्री 10 वाजता आणि असंच सपोर्ट करा. सर्व ताईंच्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, माझे पण व्हिडिओ पहा, लाईक करा. सर्वांना एकमेकांना सपोर्ट करा. लाईक केले आहे म्हणतात मयुरीताई, धन्यवाद. 8 लाईक झालेले आहेत. सिद्धेश दादा पण म्हणतात लाईक केले आहे, धन्यवाद सिद्धेश दादा लाईक केल्याबद्दल. 8 लाईक झालेले आहेत. छान छान कमेंट करा सर्वांनी, लाईव्ह लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. नवीन असाल तर सपोर्ट करा. 15 मिनिटं झालेले आहेत. मयुरीताई काय झालं आहे म्हणतायत सिद्धेश दादा.